हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि मला आता भरपूर असा उशीर झालेला आहे आज पूजा मांडण्यासाठी. फायनली माझी पूजा मांडून झालेली आहे. तर बघूया आपण बॅक कॅमेराने. चला मग व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जे काही माझ्याकडनं चुकत असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला मग आपण बघूया बॅक कॅमेराने. तर अशा प्रकारे मी एकदम साध्या सोप्या गावाकडल्या पद्धतीने अशा प्रकारे पूजा मांडून घेतली. जे काय आहे तेच मी मांडलेलं आहे, जे काही नाही ते नाही. आपल्याकडे जे आहे ते चालते, कारण असं काही नसते की जे हेच पाहिजे आणि तेच पाहिजे. आपण जे जेवढं जे काय आहे ते त्याच्यात पण तेवढ्यात पण मांडू शकतो. आणि देवाचं असं काही नसतं हेच नाही तेच नाही. चला मग अशा प्रकारे माझी पूजा झालेली मांडून. आणि रांगोळी पण एकदम छोटीशी काढलेली. तर काय झालं माहिती आहे का, आज भरपूर असा कंटाळा आलेला, तर सगळं काम आहे तसं पडलेलं आहे. तर खूपच लांब असं गवताला गेलेलो, गवत वगैरे सगळं घेऊन आलो. आणि मला जायचं होतं अकलूजला पण गेले होते, पण काय काम पण नाही झालं. तर आलो माघारी, असंच असंच हेलपाटा झाला. तर काय म्हणतात तसं. आणि इकडं भरपूर असा घर सगळा पसारा झालेला आज, पूर्ण एक थकवा आलेला आहे. तर सगळे मंडळी वगैरे चला म्हणलं लवकर स्वयंपाक बनवावं आणि नैवेद्यासाठी पण काहीतरी बनवावं. तर काय बनवायचं काय नाही, काय कोणती भाजी करू कोणती नाही, हे असं माझं चाललेलं आहे. तर इकडं मी घेतलेलं आहे माळवं. आणि इकडे एक यांनी काही मागवलेलं बघा, मला पण काय नाही माहीत नाही हे तेल काढण्यासाठी. तर बघा खूप छान असं मागवलेलं आहे. तर डबा वगैरे काय उचलायची गरजच नाही. तर यांनी असं ऑनलाईन मागवलेलं आहे, तर मला पण माहीत नाही. तर मी आता पहिल्यांदाच डबा फोडलेला आहे आणि म्हणलं चला आपण बघूया कसं तेल काढायचं. तर इकडं तेल पण काढलेलं आहे मी. अशा प्रकारे एक नवीनच ही एक पद्धत आहे, तर त्यांनाच माहिती आहे, <laughs> मला तर काय माहीत नाही. चला आता भरपूर असे बाहेर पण कामं पडलेली आणि कोणतं करावं आणि कोणतं नाही. इकडे शिरड्यांचा इतका आवाज येतो आहे ना, भरपूर असा ओरडा आरडा ओरडा चालू आहे. तर भरपूर असे झाडून वगैरे तसंच राहिलेले आज कपडे वगैरे माझे. तर इकडं दळणं पण आले तर आणि गिरण पण चालू करायचे. चला मग करूया कामांना सुरुवात. जेवढं काम करेल तेवढं काही कमीच आहे. हात काय बसत नाही आणि काम काही दिसत नाही. अशा प्रकारे माझं आज काम झालेलं आहे. तर भरपूर असं काम पडलेलं आहे तसंच आणि सगळं जिथल्या तिथं पसारा पडलेला आहे. इकडं भांडे वगैरे तसेच ठेवलेले आहेत घासून. तर इकडं पण सगळा पसारा. तर आता मग पटपट आवरून घेते आणि जे काही बनवायचे देवासाठी नैवेद्य. चला मग आता बनवायला घ्यायचे. चला म्हणलं अगोदर दळणं टाकून घ्यावं, गिरण चालू करावं. तर भरपूर असे कामं पडलेलं, झाडून वगैरे तसंच पडलेलं. तर हे काय म्हणतात तसं दुष्काळात 13वा महिना असं काम झालं आहे आज माझं. तरी दररोजच फडकं सोडायचं आणि बांधायचं, सोडायचं आणि बांधायचं चाललं आहे. तर आम्हाला घूस इतकी भरपूर अशी ताप देते ना, भरपूर त्रास आहे घुशीपासून आम्हाला. तर दररोजच घूस पळवून नेते ती फडकं. तर म्हणून मी काय करत असते, दररोज हे फडकं सोडायचं आणि घरात ठेवायचं आणि दररोज चालू करायच्या टायमिंगला हे बांधायचं. हे असं काम चाललं आहे माझं दुष्काळात 13वा महिना. कामात काम, डबल काम. आणि इकडं आमचं संध्याकाळचं भरपूर असं छान असं वातावरण आहे आमच्या इकडलं गावाकडलं वातावरण. तर बघू शकताय. तर झाडून वगैरे तसंच पडलेलं, तर म्हणलं अगोदर झाडून काढावं. तर दिवस मावळायला लागला आहे. तर 4 वाजले, दुपारचे 4 वाजलेत. तर संध्याकाळचं मस्त असं वातावरण झालं आहे आमच्या इकडचं बघा, खूप छान असं. सगळं झाडून वगैरे तसंच पडलेलं, तर मला आधी झाडूनच काढावं आणि झाडून काढायला लागले. आणि तसं पण गिरण चालू केली तर दोन्ही कामं संगच होतेत ना, झाडून पण संगच होते आणि इकडं दळणं पण दळून होतेत, म्हणून मी अगोदर गिरण चालू केली. आणि घरात पण भरपूर असे कामं पडले, तर ते पण आवरायचेच, पसारा सगळा तसाच होता. आणि चला म्हणलं आता घरातला पसारा आवरून घ्यावा. आणि इकडं माझं सगळं झाडून वगैरे झालेलं आणि पण थोडंसं झाडायचं राहिलेलं, पण करडाने अशी खूप अशी मस्ती केली आज माझ्या संग, मज्जा केली. तर मला झाडूनच काढून देत नव्हता. इकडं बघा दळण पण चालले दळायचं, तर झाडूनच काढून देत नव्हतं करडू. असं इतकं मस्ती करायचं ना, जवळच येऊन देत नव्हतं. इकडं बघा कशी मस्ती लावली करडाने, इतकी फजिता केली माझी. तर भरपूर असे पोरं सगळे हसायला लागली. तर बाहेर खूप असा गोंधळ होता म्हणून मी व्हिडिओ नाही तर आवाज बंद केला. तर म्हणलं चला आपण दुसऱ्यांदा आवाज भरूया. आणि इकडं सगळं असं झाडून झालेलं, खूप छान असं वातावरण झालं आहे. आता चला म्हणलं आता सगळं आतलं पसारा आवरावं. तर अक्षताने मला खूप छान असं बोरं आणून दिली होती. तर सासूबाई गेल्या होत्या सर्वे करायला, तर त्यांनी आणली होती येता येता बोरं. तर काही मी एक बोर खाल्लं तर माझं डोकं असं झन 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 केलं, बापरे काय असले आंबट बोरं. तर खरं सांगायचं म्हणलं ना तर हेच बोरं खाण्यात मजा आहे, खरी मजा आहे. आणि इकडं माझं भरपूर असं काम पडलेलं, तर म्हणलं चला अगोदर सगळा पसारा आवरून घ्यावा घरातला. आणि भाजी वगैरे ती भरून ठेवलेली मी सगळं. तर मला आता डबा पण झाकून ठेवावा, सगळी कामं तशीच होती. तर माझा इतका मला खूप असा थकवा आलेला, आज काहीच काम करण्याचा मूड नव्हता, तरीसुद्धा मी सगळी कामं केली आणि करावीच लागते ती. तर काय म्हणते तसं परिस्थितीच शिकवते ना माणसाला, सगळे काय ती परिस्थिती शिकवते. तर सगळं अशी कामं करायला लागली मला, तब्येत बरी नसतानासुद्धा. तर केली मी सगळी कामं. तर संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे आणि उपवास होता ते, तर निरंकार असा उपवास होता, नुसता चहावर तर मला नुसतं असं चक्कर यायला लागलेली. तर अक्षताने मला थोडी थोडीशी कामात मदत केली, थोडी थोडी. तर इकडं सासूबाई आल्या होत्या, तर त्यांना बनवायचा होता चहा, तर त्या पण दमून आल्या होत्या सर्वे करून. तर माझा पण उपवास होता आणि म्हणलं चला अगोदर पसारा आवरून घ्यावा, नंतर चहा बनवावं. आणि इकडं माझ्या सासूबाईंसंग गप्पा मारत मारत चाललं होतं चहा बनवायचं. तर सांगत होत्या मला जे काही त्यांच्याबरोबर घडलेल्या गोष्टी सर्वे करायला गेल्यावर, तर ते मला आल्यानंतर नक्कीच लगेच शेअर करायला लागल्या, सांगायला लागल्या. तर सांगत होत्या. आणि तिकडून मध्येच माऊली बाळ आलं, तर माऊलीची इतकी मस्ती चालली होती. माऊलीला पाहिजे होता चहा, तर मी चहा देत नाही एका कारणामुळं माऊलीला. तर माऊलीला पाहिजे होता चहाच, पण ती इतका हट्ट करत होता ना, मला चहाच दे, मला चहाच दे. पण मी म्हणलं बरं बरं देते देते, आणि त्याला काही मी चहा दिला नाही. तर माऊलीनं अक्षरशः इकडंच मला असं हे केलं, वडलं, ढकलून दिलं. त्याला लय राग आलता मी चहा नाही म्हणल्यावर. तर एका कारणामुळे मी त्याला चहा दिला नव्हता. आणि इकडं सासूबाईंना पण चहा दिला. आणि भरपूर असं संध्याकाळचं टायमिंग होत आलं, 6, 6:30 वाजले एवढं सगळं काम आवरोस्तोवर. तर मस्त असं चहा उकळून घेतला आलं वगैरे टाकून. तर डोकं दुखत होतं त्याच्यामुळे जास्त आलं टाकलेलं मी. तर सासूबाई म्हणल्या काय तू काय मला तिखटच चहा करून दिला काय? तर खरंच थोडासा तिखट चहा झाला होता, भरपूर असं आलं टाकलं होतं मी, चांगलं चेचून आलं टाकलं होतं. आणि चला मग चहा शोधला, आला लगेचच माऊलीजवळ चहाच्या. बरोबर म्हणलं दिती, आणि त्याला लांब लावलं आणि मी सगळा चहा शोधून घेतला आत्यांना आणि मला. तर त्याला काय मी चहा दिलाच नाही, सगळा घेतला. तर माऊली लय हट्टकोर आहे बरं का, आला लगेच चहा बघायला. तर इकडं सासूबाई काय चहा पिण्यासाठी तयारच होऊन बसल्या होत्या. तर मस्त दोघीला तर बघूया मी काय बनवले आज देवीच्या नैवेद्यासाठी. तर इकडं मस्त असं चमचमीत झणझणीत फ्लावर बनवला आहे, फ्लावरची भाजी बनवली. इकडं बघूया तर इकडं मी जिरा राईस बनवला आहे आणि इकडं सुक्कं वांगं बनवलं आहे. तर इकडं बघूया काय बनवले. तर चपाती काय बनवली नाही, तर आमच्या सगळ्यांना भाकरीच आवडते, तर मी आज भाकरीच बनवलेत. तर देवाला काही नसतं तर सगळं काही चालतंय. तर इकडं माझं सगळं झालेलं आहे, कहाणी वाचून आरती वगैरे सगळं झालेलं आहे. तर देवीला मी नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे. चला मग आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करूया. कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा.